शेवटी अंतर तेवढेच राहिले. लहानपणी लोकांना हॉटेलमध्ये खाताना बघितले की खूप वाटायचं, आपणही हॉटेलमध्ये खावं. ती श्रीमंत माणसं म्हणून पैसे खर्च करून खाऊ शकतात, आपण नाही. मोठा झाल्यावर हॉटेलचं खायला लागलो तर आरोग्याच्या काळजीनं लोक घरचा डबा खाताना दिसू लागली. शेवटी अंतर तेवढेच राहिले. लहानपणी गरिबीमुळे मी सुती कपडे घालायचो, तेव्हा लोक टेरिकॉट, पॉलिस्टरचे कपडे घालायचे. खूप वाटायचं आपणही असे कपडे घालावे. मोठेपणी टेरिकॉट घालायला लागलो तर लोक सुती वापरायला लागले. सुती कपडे महाग झाले. शेवटी अंतर तेवढेच राहिले. लहानपणी खेळताना पडलो तर गुडघ्यावर पॅन्ट फाटायची. शिवलेलं ठिगळ कोणाला दिसू नये म्हणून धडपड असायची. मोठेपणी लोकांना फाटलेल्या जीन्स दाम दुपटीने घेताना बघितले. शेवटी अंतर तेवढेच राहिले. लहान होतो तेव्हा दूध नसल्यानं घरी कधी गुळाचा किंवा काळा चहा मिळायचा आणि लोकांना साखरेचा पिताना बघायचो. वाटायचं आपणही प्यावा. पण आता मी साखरेचा प्यायला लागलो तर लोक गुळाचा चहा किंवा ब्लॅक टी पित आहेत. शेवटी अंतर तेवढेच राहिले. लहानपणी सायकल दामटायचो तेव्हा लोक दुचाकी, चारचाकीमधून फिरताना बघायचो. वाटायचं आपणही फिरावं. आता सकाळी सकाळी लोकांना सायकलवरून फिरताना आणि रस्त्याच्या कडेला व्यायाम करताना बघितले की वाटतं शेवटी अंतर तेवढेच राहिले. लहानपणी जेव्हा चपाती मिळत नसल्यानं ज्वारी, बाजरीची भाकरी खायचो तेव्हा लोक पोळी, चपाती, भात खायचे. खाताना आपणही असं खावं असं वाटायचं. आज तीच लोकं भाकरी खाण्यासाठी हॉटेलमध्ये पैसे मोजून रांगा लावताना दिसतात. शेवटी अंतर तेवढेच राहिले. लहानपणी चाळीत राहायचो तेव्हा बंगल्यात राहणाऱ्याकडे बघून वाटायचं आपणही मोठ्या घरात राहावं. आज तीच माणसं मनशांतीसाठी दूर खेड्यात, जंगलात जाऊन झोपडीत, रिसॉर्टमध्ये राहतात तेव्हा शेवटी अंतर तेवढेच राहिले. आता कळलं हे अंतर असंच कायम राहणार. मग मनाशी पक्कं केलं, जसा आहे तसाच राहणार, कुणाचं पाहून बदलणार नाही.
म्हणून तर जगद्गुरू तुकोबारायांनी म्हटले होते, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. मित्रांनो, खुश रहा, समाधानी रहा. वाट्याला आलेले जीवन खूप सुंदर आहे, त्याचा मनमुराद आनंद उपभोगा. कुणाचं पाहून आपल्या स्व आनंदाची व्याख्या बदलवू नका. अनामिक लेखकाचा संदेश जो व्हॉट्सअपवर आलेला होता, थोडासा बदल करून तो संदेश वाचून आपल्यापर्यंत पोहोचविण्याचा एक छोटासा प्रयत्न.